त्या कंपन्या आज करोडोंचा टर्नओव्हर जो करत आहे तो आपल्या कोकणाला सहजपणे शक्य आहे. तर थोडंसं आपल्याला त्या दृष्टीने विचारपूर्वक ही जी गोष्ट घडते आज आपण 15 वर्षापूर्वी आपण पारंपरिक शेतकरी होतो, त्यानंतर आपण एका गटाच्या माध्यमाने एकत्र आलो आणि आता farmer producer company, farmer producer ऑर्गनायझेशनच्या रूपाने आपण त्याला कॉर्पोरेट स्वरूप देणार आहोत. आपल्या इथं अव्वल शेतकरी सुद्धा आहेत, बिझनेसमॅन सुद्धा आलेले असणार आहेत, इन्व्हेस्टर्स आलेले असणार आहेत आणि काही कॉर्पोरेट कंपन्यांमध्ये जॉब करून शेती उद्योगांमध्ये आलेले व्यक्ती सुद्धा इथं मिक्स आहेत सर्व. आणि प्रशासकीय सेवांमध्ये कार्यरत असलेले आणि त्यांना मागच्या 20 ते 25 वर्षांचा प्रगाढ अनुभव. तर यांचा एक सगळ्यांचा समेट जो आहे तो खूप चांगला असणार आहे, कारण हा पहिला प्रोग्राम आहे आणि यासारखे अजून कित्येक प्रोग्राम होणार आहे, युद्ध पातळीवर ग्राउंड लेवलवर सुद्धा राबवले जाणार आहे. त्यासाठी लागणारी आर्थिक बाजू मजबूत करण्यासाठी आमच्यासारखे त्या त्या क्षेत्रातले तज्ज्ञ तुमच्या मदतीला नेहमी असणार आहेत. तर सह्याद्री फार्मर्स प्रोड्युसर कंपनी ही भारतातली सगळ्यात मोठी फार्मर्स प्रोड्युसर कंपनी. त्यांचा आज टर्नओव्हर जो आहे तो 2400 कोटींचा आहे. त्यांनी सुरुवात केली होती, त्यांनी 10 लाखांनी सुरुवात केली होती. अनेक अडचणी आल्या 9 वर्ष. शेतकऱ्यांकडून घेतलेला द्राक्ष इटलीला जाऊन, युरोपात जाऊन तो फेल झाला आणि तो द्राक्ष समुद्रात फेकण्याचा खर्च सुद्धा त्या कंपनीला इटलीच्या सरकारला द्यावा लागला. अशा संकटातून उभी राहिलेली कंपनी आज 2400 कोटींपर्यंत पोहोचलेली आहे. त्या कंपनीमध्ये मित्रांनो एक असं केबिन आहे, जेवढ्या केबिनमध्ये आपण बसलेलो आहोत त्या केबिनमध्ये फक्त आणि फक्त बँकेचे AGM लेवलचे, डायरेक्टर लेवलचे अधिकारी बसलेले असतात आणि ते त्या कंपनीला कुठल्या पद्धतीने कुठे